शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
शिक्षकाच्या आत्महत्येप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल. व्याजाच्या पैशांसाठी तगादा लावत असल्याची पत्नीची तक्रार. शिक्षकाने गळफास लावून आत्महत्या केल्याप्रकरणी मृतकाच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून जलंब पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. शेगाव तालुक्यातील चिंचोली येथील शिक्षक शिवाजी एकनाथ ढगे, वय वर्षे छप्पन्न, हल्ली मुक्काम गजानन कॉलनी, घाटपुरी नाका यांनी आठ जुलै रोजी मागता शिवारातील एका शेतात झाडाला गळफास लावून आत्महत्या केली होती. या प्रकरणी त्यांच्या पत्नी श्रीमती संध्या ढगे यांनी जलंब पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांचे पती शिवाजी ढगे यांनी डॉक्टर विश्वंभर झाडोकार राहणार शेगाव, कैलास साखरे राहणार khamgaon, जमील शेख उर्फ जम्मू साहेब राहणार khamgaon, विनोद रामसुंदर पांडे राहणार गजानन नगरी khamgaon व राहुल खंडेराव राहणार जळका तेली यांच्याकडून व्याजाने पैसे घेतलेले होते. या पैशांसाठी ते नेहमी तगादा लावत असल्यानेच शिवाजी ढगे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप सदर तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी उपरोक्त पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.